ठीक आहे.
असताना एक जल्लोषपूर्ण अशा गाण्याने साहेबांची एंट्री आपल्याला करायची आहे. मंचावर जे मान्यवर ठरलेले आहेत त्यांची आसन व्यवस्था आहे. तदनंतर एक सन्मान म्हणून आपण उभं राहून या ठिकाणी ते महाराष्ट्र गीताला प्रतिसाद द्यायचा आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही वेळात छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचणार आहेत. एकनाथ रंगमंदिरामध्ये त्यांची गट प्रमुखांशी आणि शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत होणार आहे. आणि एकनाथ रंगमंदिरामध्ये हजारो शिवसैनिक सध्या जमलेले आहेत. आपण थेट त्याही प्रतिक्रिया घेऊयात. काय अपेक्षा आहेत साहेबांकडून आज?
अपेक्षा तर हीच आहे की साहेबांचं भेटणं, साहेबांचं एकनाथ शिंदे साहेबांचं आम्हाला भेटणं आणि बोलणं कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट म्हणजे उत्साह वाढतो साहेबांच्या बोलण्यानं आणि भेटण्यानं. तर त्यामुळे निश्चित. आणि राहिली गोष्ट निवडणुकीची, तर निवडणुकीला शिवसेनेचे संपूर्ण कार्यकर्ते, तळागाळातले कार्यकर्ते हे संपूर्ण तयार आहेत. कधीही आचारसंहिता लागली तर त्या आचारसंहितेला पक्षाचा जसा आदेश आला, आमची युती होणारच आहे. कारण की कालच आमचे पालकमंत्री महोदयांनी, संजय भाऊ शिरसाट साहेब आणि खासदार साहेबांनी, तसेच पालकमंत्री आपल्या आमदार साहेबांनी सगळ्या कार्यकर्त्यांना जे आमचं परवाच्या दिवशी जे स्तंभपूजन झालं प्रचार कार्यालयाचं, तर आता त्याचीच एक परिस्थिती बघा की
तब्बल 5 वर्षानंतर आता इच्छुकांची गर्दी खूप वाढलेली आहे. इथं पण हजारो लोक जमलेले आहेत. यावेळेस इच्छुक काही राडा करतील?
नाही, राडा वगैरे काही असं होण्याचं काही दूर दूरपर्यंत काही दिसत नाहीये. कारण की आमच्याकडे शिस्तीचं पालन होतं आणि निश्चितच शिंदे साहेब ज्या व्यक्तीला, ज्या कार्यकर्त्यांना सर्वांशी न्याय करतील, निश्चितच सर्वांशी न्याय करतील.
सर्वांशी न्याय करतील, काय अपेक्षा आहेत संभाजीनगरकरांच्या?
सर, संभाजीनगरकरांच्या ह्याच अपेक्षा आहे की सबके साथ सबका विकास, सगळ्यांच्या सोबत राहून आणि सगळ्याचा विकास करणे हे अति गरजेचं आहे. आणि राहिले आपले पक्षप्रमुख माननीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, हे अतिशय सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि सर्वांचा विकास त्यांना हवा आहे. म्हणून सर्व कार्यकर्ते इतके उत्साहित आहेत की त्यांचा एक आवाज दिला तर सर्व संभाजीनगरचे जेवढे कार्यकर्ते आहेत लगेच फटाफट एका ठिकाणी येतात आणि जे काही काम सांगितलं, जे काही हुकूम दिला ते पालन करतात. सर, एवढे आपले कार्यकर्ते कट्टर आहे आणि साहेबांचं फार मनापासून अभिनंदन करतो की साहेबांची फार या कार्यकर्त्याच्या पाठीशी आहेत आणि कार्यकर्ते उत्साहित आहेत.
खूप आतुरता आहे साहेबांची, म्हणजे असं वेगळंच लाडका भाऊ येणार म्हणल्यावर खूप असं मनाला छान वाटतंय.
लाडक्या बहिणी उभ्या आहेत भावाच्या औक्षण करण्यासाठी.
आम्ही 10 वाजेपासून आमच्या लाडक्या भावाची प्रतीक्षा करत आहोत. आता ती थोड्याच वेळात संपत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्हाला आज आमच्या लाडक्या भावाचा औक्षण करण्याचा मान मिळाला आहे. त्यामुळे
राज्याचे उपमुख्यमंत्री येत आहेत तिथे कार्यकर्त्यांना भेटीसाठी, काय भावना आहे?
खूप छान भावना आहेत. एवढे मोठे साहेब आहेत आमचे आणि आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आम्ही त्यांचं औक्षण करणार आहे.
तर आपण पाहतायत की हजारोच्या संख्येने शिंदे गटातील कार्यकर्ते, पदाधिकारी इथे उपस्थित झालेले आहेत. काही वेळातच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येणार आहेत. कुठून आलात तुम्ही?
आम्ही संभाजी पैठण मतदारसंघ.
बरं, काय अपेक्षा आहेत साहेबांकडून?
साहेबांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे की जे आमचा सध्या जे आहे आज शेतकऱ्याचे जे नुकसान ते साहेबांनी भरपूर जे आज दिलं त्याच्यामध्ये आणखी भर पडावं ही आमची इच्छा आहे.
काय सांगाल, एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला बघतायत यावेळेस?
हो, एकनाथ शिंदे साहेब आमचा हे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. हा, त्या शेतकऱ्याकरता त्यांना कर्जमाफी किंवा नुकसान भरपाई लवकर लवकर देण्याची कृपा करावी एवढीच आमची त्यांची इच्छा आहे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही कोळघरून आलो.
तर शिंदे साहेबांकडून काय अपेक्षा आहेत?
शिंदे साहेबांकडून अपेक्षा आम्हाला ही होती का बाबा शेतकऱ्यांना मदत मिळावी आणि शिंदे साहेबांनी आता ती जाहीर केलेली आणि येणाऱ्या काळामध्ये अजून शिंदे साहेबांमुळे असेच काम करत राहिले तर शेतकऱ्याचा नक्की फायदा होईल.
आपण पाहताय की एकनाथ रंगमंदिरामध्ये हजारो शिवसैनिक सध्या जमलेले आहेत. प्रतीक्षा आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आगमनाची, सोबतच अपेक्षा वाढलेल्या आहेत कारण की मराठवाड्याला पावसाने झोडपून काढलेला आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत सुद्धा मिळावी, याच अपेक्षा घेऊन आम्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आलेलो आहोत. मी अनवर आलमनूर जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.